मित्रांनो, समोर तुम्ही गाडी पाहताय नवीन Ertiga, म्हणजे नवीन तर नाही, बट या गाडीमध्ये काही अपडेट जे आहे ते कंपनीने केलेले आहे बरं का. ते अपडेट काय मी तुम्हाला वन बाय वन सांगतो. इथे जर पाहिलं, रिअर स्पॉयलर आता इथे ॲड करण्यात आलेला आहे. ड्रायव्हर साईड जी विंडो आहे ही तुम्ही ॲटो अप आणि ॲटो डाऊन करू शकता. सोबतच थर्ड रो मध्ये सुद्धा ए सी आलेला आहे, तो तुम्ही इथनं ऑन ऑफ करू शकता. कूल्ड कप होल्डर आहे, तो आधी Ertigaमध्ये यायचा, तो आता इथे देण्यात आलेला नाही आहे. सोबतच आर्मरेस्ट देखील आता इथे ॲड करण्यात आलेला आहे. सहा एअरबॅग आता तुम्हाला स्टँडर्ड ह्या गाडीमध्ये दिल्या जातात. गाडीमध्ये जी म्युझिक सिस्टीम देण्यात आली त्याच्यासाठी एक रिमोट देखील मिळून जातो, ज्याच्यातून तुम्ही म्यूट, ट्रॅक चेंज आणि काही जे सेटिंग आहेत त्या देखील ऑपरेट करू शकता. सेकंड रो मध्ये जो एसी आहे तो आता इथे नसणार आहे, तो इथे खाली शिफ्ट करण्यात आलेला आहे. प्लस दोन टाईप सी ज्या पोर्ट आहेत ह्या देखील तुम्हाला इथे मिळून जातात. आर्मरेस्ट व्ही एक्स I व्हेरियंटमध्ये नसणार आहे. थर्ड रो पॅसेंजरसाठी जो एसी हा सुद्धा इथे आता ऑफर करण्यात आलेला आहे. फक्त ह्याच साईडला आहे, त्या साईडला एसी नसणार आहे. तर मित्रांनो, असे काही चेंजेस जे आहेत ते Ertigaमध्ये झालेले आहेत. इंजिन सेम आहे, सीएनजी ऑप्शन तुम्हाला मिळून जातो. गाडीची किंमत अकरा लाख पंधरा हजार पाचशे रुपये एक शोरूम ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये आहे. आणि ऑन रोड किमती जर विचार केला ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास बारा लाख त्र्याण्णव हजार रुपये ऑन रोड किंमत आहे व्ही एक्स I व्हेरियंटची. ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्यावेळेस जी किंमत आहे बदलू देखील शकते. गाडीचा फुल व्हिडिओ पहा आपल्या YouTube channel Marathi car news वरती. धन्यवाद.